रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि अशा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपण वेगवेगळ्या नेत्यांची भाषणं ऐकतो. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर इतर राज्यातील नेत्यांची सुद्धा भाषणं ऐकतो. प्रधानमंत्र्यांची भाषण ऐकतो, राहुल गांधींचं भाषण ऐकतो, प्रियंका गांधींचं भाषण ऐकतो. परंतु मित्रांनो, या सर्व भाषणामध्ये काल मान्य prakash ambedkar साहेबांनी अकोला येथे केलेलं भाषण हे एकदम सर्वोत्कृष्ट भाषण होतं, जागतिक दर्जाचं भाषण होतं. नेमकं बोलायचं काय, मोदीवर नेमका हल्ला करायचा तर कसा करायचा, मोदीची जी प्रतिमा आहे, मोदीची जी इमेज बिल्डिंग आहे तिला कसं डॅमेज करायचं, असं एक परिपूर्ण भाषण काल मान्य prakash ambedkar साहेबांनी केलेलं आहे. मित्रांनो, या भाषणाचे काही पैलू मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला सर्वांना क्लिअर करतो की मला काही जण आता नेमकं प्रश्न विचारत आहे की तुम्ही राजकारणी नाहीत, तुम्ही आध्यात्मिक कार्य सोडून मान्य prakash ambedkar साहेबांची बाजू का घेत आहात? मित्रांनो, त्या सर्वांना मी एकदम ठासून सांगतो की मी अजिबात राजकारणी नाही, मी कोणत्याही पक्षाशी संबंधित नाही, वंचित बहुजन आघाडीशीही माझा काहीही संबंध नाही. परंतु मी जी विचारधारा मानतो शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि वारकरी साधू संत, त्या विचाराने प्रेरित होऊन राजकारणामध्ये जर कोण काम करत असेल तर अशा माणसाला सपोर्ट करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. आणि अशामध्ये जे गुण मला अपेक्षित आहेत, मला आवडतात, ते सर्व गुण मान्य prakash ambedkar साहेबांमध्ये आहेत. सर्वात खास करून त्यांची स्ट्रेट फॉरवर्ड खेळण्याची जी पद्धत आहे, जी आक्रमक पॉलिसी आहे, जी सडेतोड वृत्ती आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सत्याचा आग्रह जो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना अपेक्षित होता, तुका म्हणे मज सत्याची आवडी, असे सर्व गुण ज्या राजकीय नेत्यामध्ये आहेत, केवळ ते बाबासाहेबांचे नातू आहेत म्हणून त्यांना सपोर्ट नाही, किंवा मान्य prakash ambedkar साहेब सुद्धा एकदा म्हणाले होते की मी केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आहे याचं क्रेडिट घेणार नाही, मी स्वतःच्या जीवावर माझं अस्तित्व सिद्ध करणार आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर एक स्वयंभू आणि खास करून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची जी संकल्पना आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशी संकल्पना राजकारणामध्ये घेऊन चालणारा एक साधू माणूस, एक सच्चा माणूस, अशा माणसाला जर आपण सपोर्ट नाही केलं तर मित्रांनो काळ आपल्याला माफ करणार नाही. आणि या वृत्तीमधून, या भूमिकेमधून मी मान्य prakash ambedkar साहेबांची बाजू घेत आहे, हे या लोकांनी समजून घ्यावं. मित्रांनो, काल मान्य prakash ambedkar साहेबांच्या भाषणामध्ये वेगवेगळे संदर्भ होते, जागतिक संदर्भ होते. फार अटल बिहारी वाजपेयी पासून ते परवेज मुशर्रफ जे पाकिस्तानचे राष्ट्रपती होते, सेनाध्यक्ष होते, मिलिटरीचे प्रमुख होते, जनरल होते, हुकुमशाह होते. या सर्व पार्श्वभूमीवर एकदम सूक्ष्म असं निरीक्षण, त्यांची चिकित्सक दृष्टी, अभ्यासू दृष्टी त्यांच्या काल भाषणामधून झलकत होती. आणि त्याचबरोबर येथील ज्या समस्या आहेत, देशातील असतील, आंतरराष्ट्रीय असतील, राज्यातील असतील, मतदारसंघातील असतील, या सर्वांचा ताळमेळ बसवून एक खासदार संसदेमध्ये गेल्यानंतर एकदम परफेक्ट खासदार कसा असावा किंवा एकदम अभ्यासू खासदार, खासदार तर कुणीही होतात, काही काही खासदार असं असतात की जे संसदेमध्ये तोंड सुद्धा उघडत नाहीत, परंतु एखादा परफेक्ट असा अनालाइज करणारा व्यक्ती जर कोण असेल तर ते माननीय prakash ambedkar साहेब आहेत. आणि खास करून त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले, खास करून नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत, कारण नरेंद्र मोदी आज जे वोटिंग केलं जात आहे, मी तुम्हाला काल मुद्दामहून देवेंद्र फडणवीसचा काल व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस अगदी स्पष्टपणे म्हणत आहेत की तुम्ही हे उमेदवार समजून मतदान करू नका, या जागेवर मोदी उभा आहेत असं समजून मतदान करा. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर, मीडियावर किंवा आपल्या अवतीभोवती जे काही अंधभक्त आहेत त्यांच्याकडे पाहतो, त्यांची जी मतदान करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत हीच आहे. उमेदवार कोणीही असो याचं या लोकांना काही देणं घेणं नाही. हे लोक म्हणतात किंवा या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही नरेंद्र मोदी उभा आहेत असं समजून मतदान करत आहोत. म्हणजे मित्रांनो, हा इमेज बिल्डिंगचा कार्यक्रम आहे. नरेंद्र मोदीची जी खोटी प्रतिमा उभा करण्यात आलेली आहे, जी आभासी प्रतिमा उभा करण्यात आलेली आहे, जी वास्तवामध्ये नाही. जागतिक राजकारणाचा जरी तुम्ही विचार केला तरी अंधभक्त सांगतात, मोदींचे समर्थक सांगतात की मोदीमुळे भारताचं नाव जगामध्ये मोठं झालेलं आहे. मित्रांनो, इतकं धादांत खोटा प्रचार आहे हा. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये असं काहीही झालेलं नाही, परंतु हे लोक प्रचार करण्यामध्ये जे नाही ते सांगण्यामध्ये इतके पटाईत आहेत. हजारो वर्षापासून यांचं हे तंत्र आहे आणि यांचं हे तंत्र यांनी हे राजकारणामध्ये वापरून एक आभासी प्रतिमा उभा करण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, जे भारतीय विदेशामध्ये राहतात, बाहेर देशामध्ये राहतात, या लोकांना गोळा करून ज्यावेळेस नरेंद्र मोदी त्या देशामध्ये जातात, त्यांची एखादी बैठक आयोजित केली जाते, सभा घेतली जाते आणि आपल्या मीडियावर ते दाखवलं जातं आणि असा खोटा प्रचार केला जातो की मोदीमुळे भारताचं नाव जगामध्ये मोठं झालेलं आहे. मित्रांनो, अनेक देश मोदीला ओळखतात म्हणजे नाव मोठं झालं असं नसतं. हा एक केवळ प्रचाराचा भाग आहे, प्रत्यक्षामध्ये असं काहीही झालेलं नाही. जसं मागच्या काळामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव संपूर्ण जगामध्ये झालं होतं, तुम्हालाही माहीत होतं, आम्हालाही माहीत होतं. परंतु आताचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत जो बायडन यांचं नाव अनेक लोकांना माहीत नाही. अशा पद्धतीने केवळ स्वतःचा प्रचार आणि प्रसार केल्याने प्रचार यंत्रणांचा वापर करून स्वतःची प्रसिद्धी केल्याने देश मोठा होत नसतो. देश मोठा होण्यासाठी ताकद लागते, देश मोठा होण्यासाठी अर्थसत्ता लागते, देश मोठा होण्यासाठी सैन्य सत्ता लागते. नरेंद्र मोदींनी सैन्यातील अनेक पदं भरलेली नाहीत. नरेंद्र मोदींचं येथील मिलिटरी मजबूत करण्यामध्ये कसलंही काही योगदान एक्स्ट्रा नाही. जे काही पहिल्यापासून चालत आलेलं आहे तेच सुरू आहे. फक्त फरक एवढा आहे की आता याचं मार्केटिंग करण्यामध्ये नरेंद्र मोदी पटाईत आहेत. आणि अशा पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी जी इमेज केलेली आहे आणि खास करून सध्या जो त्यांचा डायलॉग गाजत आहे की गॅरंटी की गॅरंटी, आणि त्या गॅरंटीला डॅमेज करण्याचं काम माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेलं आहे. जो माणूस लग्न केल्यानंतर सगळ्यात मोठी गॅरंटी असते की जिच्यासोबत आपण लग्न केलं तिच्यासोबत आयुष्यभर इमानदारीने राहणं, तिच्यासोबत संसार करणं, परंतु त्यांनी स्वतःच्या पत्नीला दिलेली गॅरंटी पाळली नाही तर तो तुमची गॅरंटी काय पाळणार असा प्रश्न उपस्थित करणारे देशातील एकमेव माननीय prakash ambedkar साहेब आहेत. मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर माननीय prakash ambedkar साहेबांचं भाषण अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत प्रगल्भ आहे. आणि मित्रांनो, असा नेता जर संसदेमध्ये गेला, त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला कालच सांगितलेलं आहे, पूर्ण ताकद लावा. माननीय सुजात आंबेडकर यांनी पूर्णपणे फिल्डिंग लावलेली आहे. माननीय सुजात आंबेडकर अकोल्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहेत आणि आता अकोल्यातील सर्व मुस्लिम समाज माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं आहे. आणि अशा वेळी तेथील ओबीसी आणि तेथील मराठा कुणबी या समाजाचा आपल्याला किती मत वळवता येईल आणि माननीय prakash ambedkar साहेबांना यावेळेस लाखोंच्या मतांनी कसं निवडून आणता येईल हा प्रयत्न करा. यासाठी मी तुम्हाला कालच सांगितलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्यातून 100-100 कमीत कमी लोक अकोल्यामध्ये जा, 4-5 दिवस अगोदर जा आणि प्रत्येक जिल्ह्यातून अकोल्यासाठी काही ना काही फुलाची पाकळी मदत पाठवा, कारण आपल्याला यावेळेस काहीही करून अकोल्यामधून माननीय prakash ambedkar साहेबांना निवडून आणायचं आहे, हा संकल्प करा. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.